ये मी दाखवते, ये ना. या श्रवण Surve दाखवते आता. तुम्ही पण आउट झाला, निघा <laughs> निघा बाजूला. तुम्ही पण आउट झाला, आउट झाला, चल बाजूला. आउट झालास बाजूला, चल परत आउट झालास. हा ये, गेलास, आउट झालास, लाईनी पाय पडला, गेलास. चल ठेव, दे तिच्याकडे बघू. असं जाऊ दे, पाहुणे येतील. <laughs> वैशिकासाठी तिथे एक बॉक्स करा. आवट नाही, ससा ससा आउट आउट. ए असं कोण खेळतो? आउट. आता ताई खेळा, ताई या या या. ए हिला द्या की, हिला द्या की. ए डाली मागता दिलो, कॉपीराईट माझ्या तू. चल या. हे बाई चिंटे, ए, ए गेलीस, आउट झालीस, तिथंच पाय दिला. चल आता मी, आता मी, आता मी.
नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गावातला माझा आता जत्रा झाली, सगळं झालं, आता बाकीचे आता घरातली कामं उरकायची आहेत.
कोणता टावेल देऊ? टॉवेलच नाही येत वरती. काय देऊ? कशाचे डबे? चुन्याची डबी.
तर आता इथं संध्याकाळचा चहा बनवते मी सगळ्यांसाठी आणि लाकडं आणायचे कामं चाललेले आहे. तिथं ताईंचा बाबू झोपलेला आहे शांतपणे. तर चला तर मग आता लाकडं आणायला जाऊया आणि माणसांना चहा पण देऊया.
त्याच्याबरोबर अंगणही साफ करून घेतलं. अंगण, अंगणात बसलेले आहेत बाबा.
आणि आज राजना रानातून आलेले आहेत आंबुळक्या. आंबुळक्या आंबुळक्या नाही, तोरणं, ह्यांना तोरणं म्हणतात. खूप छान लागतात, अगदी पांढरं शुभ्र असं मोत्यासारखं फळ असतं आणि गोड गोड असतं, अगदी साखरेपेक्षाही गोड असतं, खूप छान लागतं. तुमच्याकडे आहे का हे नक्की कमेंट करून सांगा असलं तर, किंवा तुम्ही खाल्ले का कधी हे. माझ्या म्हणजे मी प लग्नाअगोदर कधी बघितलं नव्हतं हे फळ, पण इकडे आल्यानंतर बघितलं हे फळ.
बर
मम्मी मला हे आवडलं. बाबा
हो, खाली वाचल्यात ते ना. तिला मी बोलले खाली कशाला वाचलं, असं बोलते आई बोलली तुम्ही इथंच वाचा, तुम्हाला जमणार नाही ठेवायला. चला राजा भजा, राजा भजा.
तर सगळेच मंग्याला पकडत आहे. मंग्या पकड मंगी. त्याला खाऊ खायचे, खाऊ खातच नाही. भूक लागलं तरी सुद्धा खाऊ. पकडून तर दाखव. श्रवण मंग्याला घाबरतो म्हणून खेळत नाही. आम्ही दोघं खेळलं नाही. उद्या त्याला भूक लागल्या. हे बघा, आता मी नाटक करेल ना जेव्हा तिथं तिथे जाऊन डब्बे खोलायचं तेव्हा पिंक.
मंग्या
तर हा बघा कसं मागे येईल बघा आता.
तो काला आला मम्मी.
आता मी हा डब्बा खोलते तर हा उडी मारून तिथे जाईल. अरे परत पकडायला आता खाऊच दे, खाऊ पाहिजे ना तुला, आता कशाला असं करतोस? ये गुदगुले नको करू. ए मंगे बघ ना इथं, मंगी हे वरती काय आहे? खोलला डब्बा. अरे इथे चिटकू नको ना बाबा. आता मी माझी बंद करते त्याच्या जागेवर ते. अरे मंगी हॅलो ना का नाही, व्हिडिओ हलतोय. टाइमपास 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 चाललाय का? टाइमपास टाइमपास चाललाय. हा चल ये दे दे. अरे हातातलं नाही, खालीच खा ना. तर तुला ते नको, भूक लागेल खा. दूध भात पाहिजे. थांबा, दूध भात देते. अरे काय नाही तिथं, ये ये. आता हे पण खोलते. हा का उडी मारून इथं आला. आता खोललं तर इथं पण येईल. आता हे हे बघा, बोले इथं पण आहे. त्याला हा डब्बा खोलायचा. त्याने ह्या डब्यात काय म्हणते त्याचं काय आहे? <laughs> मंगे इथं आमचा मंग्या झोपत आहे. मंग्याचा गुड नाईट झाली. मंग्या झोपतो.